इचलकरंजीत मनसेच्या दहीहंडीचा मान शिरोळच्या हनुमान तालीम मंडळाला. इचलकरंजी येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची दहीहंडी फोडण्याचा मान हनुमान तालीम मंडळानं 6 थर लावत मिळवला व 51,000 रुपयांचं बक्षीस जिंकलं. औरवाडच्या श्रीदत्त अमरेश्वर मंडळानंही सहभाग नोंदवला होता.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं शहर अध्यक्ष रवी गोंदकर यांच्या नेतृत्वाखाली सचिव नितीन कटके, शहर उपाध्यक्ष ऋषिकेश मराठे, शहर सहसचिव अर्जुन माळी यांनी या दहीहंडीचं नियोजन केलं होतं. इचलकरंजी गांधी पुतळा चौकामध्ये दहीहंडीचा कार्यक्रम गुरुवारी सायंकाळी पार पडला. मनसेचे नेते पुंडलिक जाधव व जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. जिल्हा अध्यक्ष गजानन जाधव, ॲडव्होकेट सचिन माने, यशवंत कुलकर्णी, मी बाबूराव बोलतोय फेम, गावभागचे पोलीस निरीक्षक खानापुरे यांच्या हस्ते दहीहंडीचं पूजन करण्यात आलं. सलामीनंतर दोन्ही मंडळांनी दोनदा फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो असफल झाल्यानं दहीहंडी 5 फुटानं खाली घेण्यात आली व प्रथम दत्त अमरेश्वर मंडळाला संधी देण्यात आली. अखेर 11 वाजता हनुमान तालीम मंडळानं 6 थर लावत दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला व 51,000 बक्षिसावर शिक्कामोर्तब केलं. सूत्रसंचालन उपतालुका अध्यक्ष मनोहर जोशी यांनी केलं. कार्यक्रमासाठी उपजिल्हाध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा सचिव प्रताप पाटील, उपतालुका अध्यक्ष शहाजी भोसले, मनसे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महेश शेंडे, विशाल पाच्छापुरे, सचिन हरिबे, प्रथमेश माने, राजेश माळी, विशाल गोसावी, अण्णा जुवे, रोहित कोटकर, प्रतीक सावंत, अतुल जाधव यांच्यासह मनसे कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.